हाय, नमस्कार. मी सोनाली आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्ही बघताय मी काय करते, मी धने भाजते. तर आज मी ना काळा मसाला बनवते घरी ना. तर मग मी कालच सगळं साहित्य आणून ठेवलेलं होतं आणि म्हटले चला आज घरातलं आवरलं आहे, घरातलं आवरल्यानंतर म्हटले काळा मसाला बनवू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा. हां, मी ना हळकुंड पण आणलेली होती आणि कारण मला हळद पण करायची होती ना, तर म्हटले चला आज लवकरच आहे ना हळद वगैरे ना हळ हळकुंड वगैरे ना म्हणजे धुवून घेऊ आणि गच्चीवरती ना वाळत टाकून देऊ, जेणेकरून आहे ना दोन तीन दिवस आहे ना छानपैकी वाळून जाईल म्हटले. इथं चंबर येऊन जाईल. इकडं बाहेरचं कनेक्शन काढणारे बाथरूमचं, बेसिंगचं खूप फोडतोड झाली. प्लंबरवाला आज नाही बोलला ना यायला, उद्या येऊन जाईल. चिंचेच्या झाडाला नुसतं चिंचा राहिले, पानं कमी झाले आहे ना.
हम्म.
हात नाही पुरत ना, हात नाही पुरत. मला काय वाटलं माहिती का, आपल्याला डायरेक्ट हाताने चिंचा तोडते त्याच्या येतील तोडता है ना. त्याला याला चिंचा नाही का, कण्याला तोडून यायची चिंच
त्या माणसांनी.
आपल्याकडे कामाला यायची त्यांनी का. हळद वाळद घातली आहे. किती कडक कोण आहे पाय खोलवर करायला लागतं ना.
मी ना गावामध्ये गेले होते, तर गावातून येताना ना लाल मिरचीचं पण साहित्य आणायचं होतं मला काही. तर मग परत मग मी लाल मिरची आणि लाल मिरचीमध्ये जे पण काही साहित्य टाकतात ना ते परत घेऊन आले. लाल मिरची बनवायची ना, तर त्यामध्ये तरंग येण्यासाठी ना बेडगी मिरची आणली. मला वाटते अशीच आहे ना निसून घेऊ यामध्ये आणि मग याच्यात टाकू का कसं करू काही. हा मसाला पण आणायचा असतो लाल मिरचीमध्ये टाकण्यासाठी, कारण हा कच्चाच टाकायचा. जर हा जर कच्चा जर टाकला ना तर काय होतं, लाल मिरची अजून टेस्टी बनते. म्हणजे जसं आपण काळ्या मसाल्याला कसं सर्व साहित्य वापरतो त्यामुळे त्या काळ्या मसाल्याला किती टेस्ट येते. पण काही काही जण काय करतात, लाल मिरचीला अशा काही वस्तू टाकत नाही, म्हणजे असे हा सौदा टाकत नाही, तर मग त्याने थोडीशी टेस्ट कमी होती. तर हा पण मसाला टाकायचा, अजून चांगला मसाला होत असतो. आणि ही तरीसाठी मिरची असते, आणि काय होतं मिरचीला तरंग पण छान येतो, भाजीला तरंग पण छान येतो. सॉरी. आता या सगळ्या मिरच्यांचे देठे ना तोडून झाले. आता या मिरच्या ना मस्तपैकी उन्हामध्ये वाळून ठेवते, कारण थोड्याफार अशा वातड असतात ना, तर त्या वाळल्या म्हणजे एकदम कुरकुरीत होऊन जातील. गच्चीवरती मिरच्या वाळत घालते मी. अजून काही मिरच्या मला खुडायच्या आहे, पण मग तोपर्यंत देऊ वाळत घालून. सकाळीच धुणे ना हळदीनं वाळत घातली होती, दोन तीन दिवस आता वरतीच राहून देते, छान वाळेल मस्तपैकी. मग चल दीदी, आज आहे ना मी काळा मसाला बनवणार आहे. तिकडं किचनमध्ये खूप गरम होतं ना, त्याच्यामुळं म्हटलं मग इकडं मस्तपैकी हवेशीर बनवूयात. हो तो थोडा आवाज कमी करा. तर मग म्हटलं इकडंच मस्तपैकी ना मसाला बनवू.
हे सगळे मसाले आहेत ना आपण थोडे थोडे भाजून घ्यायचे. आणि यामध्ये ना हे काही मसाले आहेत हे हे भाजायचे नसतात, हे तसेच कच्चेच टाकायचे राहतात. त्याच्यामुळे हे मसाले आपण वेगळे ठेवू, नाहीतर ते मिक्स होतील. आणि हे बाकीचे सगळे मसाले आहेत ना थोडे थोडे भाजून घ्यायचे. हे सगळ्या वस्तू आहे ना काळ्या मसाल्याच्या मोजूनच घ्यायच्या आणि जे प्रमाण आहे ना त्याच प्रमाणामध्ये करायचा, तरच मसाला आहे ना छान होतो. नाहीतर काय होतं, आपल्याकडे थोडेफार धने जास्त आहे घरचे आणि मग ते जास्त प्रमाणामध्ये टाकायचे, मग त्याची काय होती थोडीफार ते इकडे तिकडे होऊन जाते. मग
वाटी कुठे आहे गुरुजी?
धने कालच आणले होते, काल आणले आणले ना लगेच आहे ना छानपैकी नेसून पुसून घेतलं. त्याच्यामध्ये साखर टाकून जरी खाल्ली दिदी पिला ना इतकं छान लागतं ताक का बस. आम्ही ना ताक घेतलं होतं सकाळी आणि ते ताकामध्ये ना मी जलजिराची पावडर आणली होती. माझ्या दादून काय केली, सगळी पावडर टाकून दिली त्या जलजिरामध्ये. चला आता शेवटचीच एकच वस्तू भाजायची राहिली होती, ती म्हणजे कांदा. आणि आता त्याच्यानंतर आहे ना मिरच्या भाजायच्या आहे. लय ठसका होईल बाई, त्याच्यामुळं मी ना म्हटले गरम लय होतं आणि एकतर आत्ताशी ना पावणे चारच वाजले आणि त्यात ऊन पण आहे खूप, त्याच्यामुळे जास्त ठसका होईल, गरम तर किती होतं. आणि मिरच्या आहे ना संध्याकाळी भाजल्या ना तर बरं राहतं, कारण कसं वातावरण थोडंसं थंड राहतं. पण मग आता कसं वेळेअभावी भाजते दुपारीच मी. हे बाकीच्या काही वस्तू आहे ह्या कच्च्याच टाकायच्या राहतात, भाजायच्या नाही राहत.
टाकून देते ते आपण. मी ना अर्धा किलो मिरचीचाच मसाला बनवते, कारण आहे ना तो एक दीड किलोचा काय होतो, जास्त दिवस जातो ना, आणि मग त्यानंतर मसाल्याची टेस्ट पण कमी होती. मग त्यामुळं मग म्हटले अर्धा किलो मिरचीचाच मसाला करू, जेणेकरून बरोबर वर्षभर जाईल आणि त्याची टेस्ट पण छान राहील. तर चला आता मिरच्या भाजायच्या आहे, खूप ठसका होतो मिरच्यांचा. तर बघा <clears throat> खूप ठसका झालेला आहे, <clears throat> त्याच्यामुळे खोकला पण येतोय. तर जास्त प्रमाणात काय मी मिरच्या नाही भाजल्या, कारण ठसका पण जास्त होतो आणि टेस्ट पण थोडीफार कमी होती. तर आता माझं सगळं भाजणी तयार झालेली आहे आणि आता दळून आणायचं आहे. तर मग आता म्हटले थंड पण झालेलं आहे आणि थंड झाल्यावरती ना एका पिशवीमध्ये भरून घेते आणि गिरणीमधून दळून आणणार आहे मी काळा मसाला. काळा मसाला माझा भाजून झाला. तर म्हटले चला वेळ आहे, तर मिरची आणलेले होते अजून आहे ना एक किलो मिरचीच्या देठं खुडायची बाकी होती. तर म्हटले चला याच्यावर तरी मिरचीचे देठं खुडून घेऊ, कारण एक खट्टी खुडायची म्हटल्यावरती ना देठं तोडायची म्हटल्यावर आहे ना लय आग होती, मग थोडं थोडं बरं राहतं. चला चहा प्यायला या. काल मसाला भाजून ठेवलेला होता, आज दळून आणलाय. तर त्याच्यामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये ना अशा गुठळ्या झाल्या होतातच म्हणजे त्या खोबऱ्यामुळं. तर मग म्हटलं चला त्या गुठळ्यांना फोडून घेऊ हाताने. आणि तुम्ही बघू शकता कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे. रात्रीचे दहा साडेदहा वाजले असतील आणि मी ना दिवसभराच्या कामामध्ये ना दळणच करायचं राहून गेलो होतं. तर म्हटले चला पीठ पण नव्हतं राहिलेलं, तर मग पटकन दळण वगैरे करून घेऊ आणि दळायला टाकून देऊ. तर चला आता मी माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.